नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर अ, अजून पण माझं थोडंसं म्हणजे सर्दी खोकला ते क्लायमेट चेंजमुळे थोडासा अ, आहे अजून. आणि मला माहिती आहे की तुम्ही महिनाभरच्या पॉडकास्टची वाट बघत आहात, पण ते मी करेन, लवकरच करेन. कारण तिचं पॉडकास्ट बघणं म्हणजे त्या कौरवला एकदा ऐकणं, त्याचा आवाज ऐकणं आणि बघणं म्हणजे आणि माझ्या डोक्याला ताप आणि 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 माझं डोकं जड होऊन जातं, त्याच्यामुळे मी ते अवॉइड करते. पण येत्या एक दोन दिवसात नक्कीच करू, I promise की ते तिच्यावरचं पॉडकास्ट मी लवकरच घेऊन येईन. पण प्लीज माझी कंडिशन समजा, आता नको, आता मी त्या मनस्थितीत नाही आहे त्याला पाहण्याच्या आणि त्याच्यावर पॉडकास्ट करण्याचा. इतका पकाव माणूस आहे तो. अर्थात आता ज्यांच्यावरती पॉडकास्ट येत आहेत ते डेफिनेटली ते काही महान कॅरेक्टर नाही आहेत किंवा ते काहीतरी भारी नाही आहेत की त्यांना बघून मला बरं वाटतं, हां, असा त्याचा अर्थ होत नाही. पण ते माझे रेग्युलर कॅरेक्टर असल्यामुळे मला त्यां त्यांचं फार असं डिटेलमध्ये बघावं लागत नाही किंवा खूप असं डोक्याला ताण द्यावा लागत नाही, कारण का त्यांचं कॅरेक्टर जगा जगासमोर ऑलरेडी आलेलं आहे बऱ्यापैकी आणि फक्त असं मजा घ्यायची असते पॉडकास्ट करून त्यांच्यावर. तर असे इझी कॅरेक्टर मी सध्या चूज करत आहे. त्यापैकीच एक कॅरेक्टर होतं जे बरेच दिवसापासनं केलं नव्हतं आणि त्याचे रिक्वेस्ट परत परत येत होते, पण ती व्यक्ती स्वतःच गजाआड झाल्यामुळे किंवा आपण म्हणू शकतो यूट्यूबच्या आड झाल्यामुळे त्यांनी तिने स्वतःचं काहीतरी वेगळंच साम्राज्य स्थापन केल्यामुळे ती सध्या त्या साम्राज्यात बिझी आहे आणि कुठेतरी आपला प्रयत्न सफल होताना दिसतोय. तर मी म्हणाली होती की जेव्हा इनफ कंटेंट किंवा मला असं वाटेल की आता दोन तीन व्हिडिओज आलेले आहेत आणि आता आपण त्याच्यावर पॉडकास्ट केलं पाहिजे, तर आपण मी करेन लगेचच. तर त्या ह्याच्याप्रमाणे आज आजचं पॉडकास्ट मी मावसाडवर करत आहे. सो मावसाडवाले हाजीर हो. किती खोटी बाई आहे. आता हे वाक्य पण एकदम रोजचंच झालं आहे आणि ही अगेन अँड अगेन ते प्रूव्ह करत असते. इतकी घाणेरडी सवय आहे हिला व्हिडिओ टाकून नंतर ते प्रायव्हेट करायची. आधी पण हिने एक तो बजेटचा व्हिडिओ केला, मग तो प्रायव्हेट केला, मग त्याच्यानंतर तिने सर्टिफिकेटचा व्हिडिओ केला, मग तो प्रायव्हेट केला, मग आता काय दागिन्यांचा व्हिडिओ केला, तो प्रायव्हेट केला. अगं बाई कशाला ना, मग करतेसच कशाला असली कामं, नुसती सुमडीत कुंबडी, नुसती नुसतं लोकांना काहीतरी दाखवायचं, लोकांना काहीतरी भुलवायचं, व्ह्यूज कमवायचे आणि नंतर मग सुमडीत जाऊन प्रायव्हेट करायचा. कशाला ना प्राय. आणि मग त्याच्यानंतर ही बाई वरून लोकांनी ते त्याच्यावरती आपले विचार मांडले किंवा हिच्या सेफ्टीच्या चार गोष्टी हिला सांगितल्या तर तेव्हा नाही मान्य करत, तेव्हा लोकांना आणि एक व्हिडिओ बनवून सुनवायचं की असं तसं आणि मी इन्शुरन्सच घेतला आहे, डोमलाचा इन्शुरन्स, सेफ जागी ठेवते, सेफ जागी. सेफ जागी म्हणजे काय, ज्वेलर्सवाल्यांच्या ज्वेलरी शॉपमध्ये, कारण का ते दागे दागिने पण हिचे आहेत ह्याच्यावर मला शंका आहे. आणि ते काहीतरी दाखवते तेवढ्यापुरते थुकपट्टीचे त्यांच्याकडनं मस्का लावून तिकडे सेटिंग करून ठेवले हिने, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. ते आणि ते दाखवते तेवढ्यापुरतं आणि परत करून टाकते.
नाहीतर काय मग ज्वेलरी शॉपचा हिने घेतलाय वाटतं इन्शुरन्स. म्हणजे जर झाड पडली तिकडे, कोणी काय चोरीमारी केली तर हिचा इन्शुरन्स आहे, हिचे जेवढे दागिने तिथे लपवलेले होते त्याचं कव्हरेज मिळेल, असं आहे का मावसाडे? काय गं, कुठे गेला तो व्हिडिओ? मोठी हुशाऱ्या सांगत होती की काय नाही होत आणि मग घरी नसतातच, मी सेफ जागी ठेवलेत. हा सेफ जागी लोकांना काय सेफ जागेचा पत्ता लागला वाटतं. हां, आता सेफ जागेवर हं, धाड मारतील म्हणून टेन्शन आलं की काय व्हिडिओ गायब करून टाकला तो. आणि का आता कुठे गेला इन्शुरन्स? इन्शुरन्स काढलाय ना तू, मग कशाला घाबरते? टाक की व्हिडिओ. हां, असू दे ना, मोठ्या मोठ्या हुशाऱ्या मारत होती ती. नुसती एक नंबरची फालतू बाई, काय ना काहीतरी इतकं म्हणजे इतकं खोटं वागते, इतकं तोंडावर लोकांना फसवते, तरी पण भक्तांना काय कळतच नाही. परत जातात आपले तिकडे शेणात तोंड घालायला, बुचकळून घ्यायला. आणि आता हिचं तोंड रोज बघावं लागत नाही ना, इतकं बरं वाटायलाय सांगू मी मंडळी, कसलं गारगार वाटायलाय, जसं काय मातीचा सुगंधच जणू. यूट्यूब उघडलं की इतकं साफ वाटतं, स्वच्छ यूट्यूब, सुंदर यूट्यूब. असं हळूहळू ही पण गायब आहे आणि हिची ती शेजारीण भामटी ती पण गायब आहे. ते दोघी पण बाबा असं झालं ना किती आनंदी आनंद, एक एक करून बाबा बाजूला व्हा बास. स्वच्छ यूट्यूब अभियान. कसं वाटायलंय मंडळी तुम्हाला? एकदम गारगार वाटायलंय ना? हिची बहीण पण काय कमीची नाही आहे, पक्की आडून आडून हिची घेत असते. ती तिचे भक्त तिथे, तिचे भक्त आणि हिचे विरोधक तिच्या बहिणीच्या व्हिडिओच्या खाली जाऊन कमेंट करत असतात की तू किती चांगली आहे, तू तिच्यासारखी नाही आहे, तुझी बहीण कशी नाटकी आहे, नकचडी फुगलेल्या नाकाची, ती आम्हाला बिलकुल आवडत नाही, नाकावर फोड्या आल्या तिच्या आणि ती कशी आहे, तू तिच्यासारखी नाही आहे, तुझं नाक खूप छान आहे, चाफेकळीसारखं जे नाही आहे, पण उगाचच भक्त आपले चढवायला काय पण सांगतात ना, तसं तिला चढवतात आपलं आणि लिहितात की तू खूप सुंदर आहे, तुझ्या बहिणीसारखी नाही आहे, अखडू नाही आहे, तुला कसला ॲटिट्यूडच नाही आहे. आता तुम्ही मला सांगा, एवढं ताई ताई, आमची ताई तशी, आमची ताई अशी, आमच्या ताईकडनं इन्स्पिरेशन, आमची ताई एवढी महान, असं बोलताना बोलणारी खाजी गुपचूप या कमेंट ठेवते. हां, म्हणजे काय गं खाजे, तुला दिसत नाहीत का गं कमेंट? एरवी तर तू माहिती आहे तू पण कमेंट डिलीट करते. मागे जेव्हा मी तुझ्यावरती व्हिडिओ केलेला तेव्हा मी दोन चार कमेंट्स अशा दाखवल्या होत्या ज्या तू डिलीट करतेस आणि ह्या बरोबर ठेवते गं. आता बरोबर तुझं लक्ष नाही, ह्या कमेंटकडे लक्ष नाही जात, त्या कमेंटला रिप्लाय नाही करत, पण त्या कमेंट डिलीट पण नाही करत, अगदी ठेवून देते. म्हणजे ही तर आडून आडून ताईची मजा घेते ना ग खाजे, पक्की चाप्टर ग. असंच पाहिजे त्यांना, तुझ्या ताईला ना तसंच पाहिजे त्या मावशीला.
दुनियाला येडा बनवत असते ना, ह्याच्यावरनंच कळतं की घरच्यांच्या मनात किती जागा आहे तिच्याबद्दल, कसा फायदा घेतात तिचा, चांगलीच मजा घेतात तुझी. समजलं का मावशे? जरा लक्ष दे तिच्या कॉमेंट बॉक्समध्ये, बघ कशा कशा कॉमेंट ठेवते. आणि तू इथे हिला विचारलं लोकांनी की तू तुझी बहीण छान आहे वगैरे, ही लगेच उडवून टाकते. हा ते बरोबरच आहे, हिच्या बहिणीची तारीफ करतात, मग हिला कसं ना जळकुकडीला कसं सहन होईल. पण तिकडे हिची तारीफ, खाजीची तारीफ आणि बहिणीचे नाचक्की करतात, तर ते खाजीला बाबा ते दाखवायचं असतं की मी कशी चांगली आहे आणि खरंच माझी बहीण कशी, बघा कशी आहे ती असलियत. तुम्हाला बघायची असेल ना खरंच खाजीच्या व्हिडिओच्या खालचे कॉमेंट्स वाचत जा, कळेल तुम्हाला. व्हिडिओ बघू नका, एकदम थुकरट असतात, पण कॉमेंट्स वाचा, म्हणजे स्पेशली हिची मजा घ्यायला, मजाच मजा, हट कोणाला ऐकत नाही. आणि इथे ही पण आपल्या आता बहिणींना आणि मावशींना कशा त्या गरीब आहेत आणि कसं मी त्यांना दान देते, मेरे फेके हुए कपडे पहनते ये लोग, मेरे फेके हुए कपडों पे जी रे, असं हिचं दाखवणं चाललंय. म्हणजे ह्यांचं इंटरनलच एकमेकांची असलियत बाहेर काढणं चाललंय. म्हणजे वरून दाखवायचं की आम्ही किती छान आहोत, आम्ही किती छान बॉन्डिंग आहे आमचं, आणि असं कॉमेंटमध्ये इज्जत काढायची. हिला कोणीतरी कमेंट केली होती की तुझे कपडे जर वापरत नसशील तर मला दे ना म्हणून, तर त्या भिकार भक्त नावच आहे त्यांचं, तर भिका मागतच असतात ते. तसं हिच्याकडे मागितले होते कोणीतरी, तर त्याला हिने रिप्लाय केलाय की मी माझे वापरलेले कपडे जे पण आहेत ते मी फक्त आणि फक्त माझ्या बहिणीला आणि मावशीला देते. अरे बापरे, शी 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 शी, फेके हुए कपडे पहनने वाली बहीण और मावशी. काय रे कपाटं भरली. आणि तिथे ती खाजी मोठा ॲटिट्यूड दाखवते. त्या दिवशी बॉक्स काढून बोलत होते की मी बघते आता वेगळं करते की कुठल्या साड्या ठेवायच्या आणि कुठल्या, अर्ध्या तर साड्या बहिणीचीच मेहरबानी त्या बॉक्समध्ये, आणि काय वेगळ्या करते. आणि भक्तांना मला सांगायचं नाही तरी तुम्ही आहातच तेच आहे माय दे माय दे वाले. तर आता खाजीकडे नंबर लावा, कारण हिचे वापरलेले तुकडे म्हणजे कपडे खाजीकडे जातात आणि मग खाजीने वापरून झाल्यावर मग ती जेव्हा दाखवते ना की आता मला टाकायचे आहेत किंवा आता मी बघते, मी विचार करते काय करायचं आहे, बाजूला काढायचं आहे, तेव्हा मग तुमचा नंबर लागू शकतो. आता ती आणि कोणाला देते ते तिथेच जाऊन कळेल. जेव्हा तुम्ही तिकडे भीक मागाल ना तेव्हा ती काय रिप्लाय देते त्याच्यावरून कळेल की ते आता दोनदा वापरलेले कपडे तिसऱ्यांदा कोणाकडे जात आहेत. पता चला चिटाईकडे जातात. चिटाई या दोघींनी पण काढून टाकलेले कपडे घालते, असं तर नाही ना बाबा. शी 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 शी, काय खानदान आहे यांचं, शी. तर भिकार भक्तांनो, यांच्या घरातच इतके भिकारी भरलेत की तुमचा नंबर कधी येणार बाबा, जेव्हा ह्यांचं संपणार त्याच्यानंतर. तुम्ही कोणाकडे मागताय त्यांची लेवल तरी बघा. तुम्हाला वाटतं असं ते स्वतःला म्हणणारे म्हणजे राजा भिकारी पण असतो माहिती आहे ना. क्वीन म्हटल्याने कोणी क्वीन होत नाही, हां हां, काय दुसरं पण असू शकतं.
ते तसा तसाच प्रकार आहे तो. दानत लागते त्याला, दानत. आणि तुम्हाला काय आहे, जेवढं आहे त्याच्यात खुश राहा ना. नुसते बघावं तेव्हा ह्याच्याकडे त्याच्याकडे वापरलेले तुकडे मागत असतात, फालतू नसते. काय मिळतं माहिती आहे ना, प्लास्टिकचा गजरा आणि ओढणी. ओढणी बगो म बोली अधीर तुम, ती ओढणी घ्या आणि नाचा भूतासारखे. कसलं काय देते द्यायला पण, मग तेव्हा तरी द्यायचं ते भिकार भक्तांना, ते त्याच्यात पण खुश होतील. कुठे काय द्यावं फालतू ते पण नाही माहिती यांना. काय पण देत असतात आणि त्याच्यासाठी लोकं काय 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 करतात, त्याच्यात पण ताई विसरते बाबा. काय ते लकी ड्रॉ वगैरे काढावा लागतो, मग त्याच्यात पण भक्त नाराज होतात, पण ते तेवढ्यापुरतेच. मग तेवढ्यापुरतं नाराज होणार, परत मग नवीन काहीतरी आलं की भिका मागायला तयार, वाटच बघत असतात. त्यांना लाजाच नाही हो, पूर्ण लाजा विकून कोळून प्यायलेले आहेत हे भक्त. अरा रा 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 रा, ते क्वांटिटी बघितली प्रत्येक वेळेला, म्हणजे ते लास्ट टाइम ते पिझ्झाचं काय प्रकरण केलेलं ते तर माहितीच आहे, आणि त्याच्यानंतर चच्चूच्या तोंडातला घास खेचून घेतला ते पण आपल्याला माहिती आहे. आणि आता आम्ही पनीर बनवलं, पनीर आठ तुकडे पनीर. घरात माणसं किती? चार. प्रत्येकाच्या नशिबात दोन दोन पनीरचे तुकडे. कोणाला एक एक्स्ट्रा खावासा वाटला तर ते त्याला नाही, मग कोणाला तरी सॅक्रिफाईस करावं लागेल. आणि मग त्यागमूर्ती बनून मी तर खाल्लंच नाही, खूप भारी झालं होतं असं म्हणायला आहे, पण मला खायलाच नाही मिळायला हे बोलायला मग मोकळ्या या. अरे जरा कर ना जरा, कसं ग तुझा हात कसा असा आकडता हात असू शकतो कोणाचा? प्रत्येक वेळेला एवढूसं एवढूसं परवडत नाही का? इथे पण लागली आहे का? हां, भीक म्हणते मी. काय कसं काय क खातात आणि काय ते दाखवायला त्यांना लाज पण नाही वाटत एवढूसं. आठ तुकडे गेले या बाईने. आणि ते बघितलं तो किती ठेचा, तो तो ठेचा काय कसा लावला आणि काय तो पुरला असेल, ह्याच्यापेक्षा तर जास्त ठेचा काय आम्ही तोंडी लावायला करतो. आणि म्हणते की माझ्याकडे तयारच असतो, मी ठेचा बनवूनच ठेवते, मी प्रत्येक भाजीमध्ये टाकते. अगं तुला इथे तुझं तुझ्याकडे तयारच असतो तर मग तोच वापरायचा ना, तयारच असतो तर मग नवीन कशाला केला? आणि नवीन केलास तर तो एवढा कशाला दहा ग्राम ठेचा केला, कोणाच्या लावणार आहेस म्हणजे पनीरला तो ठेचा? काय करते शी. आणि ते बघ मी मोजलेच ते तुकडे, मला वाटलंच. आणि म्हणे की व्यवस्थित कोट झालं पाहिजे. काय व्यवस्थित न व्हायला काय झालं एवढ्या आठ पनीरच्या तुकड्यांना मोजून दोन दोन देते ते, त्याला पण नसेल झालं ते कोट, गॅरंटी आहे माझी. तो पदार्थ सगळ्यांनी करून बघितला, तेवढं पण हिच्या ह्याच्यामध्ये. आणि असं दाखवते जसं काय हिची, हा ठीक आहे तू बघितली, तू बघितलेली रेसिपी, पण ती मोस्ट व्हायरल झालेली रेसिपी आहे, ती सगळेजणं करतायत. जसं ती जॅकी श्रॉफची मध्ये बेंगन का भरता व्हायरल झालेलं, तसं हिचं आता ते मलायका अरोराचं झालं आहे. तर ते सगळ्यांना माहिती आहे की ती मलायका अरोराची रेसिपी आहे. म्हणजे ती तिची असं नाही म्हणता येणार, पण तिच्यामुळे ते परत काय म्हणतात उदयास आली किंवा लोकांपर्यंत पोचली, तर त्याच्यामुळे ती तिथूनच बघितलेली आहे. तर सांगायचं ना मलायका अरोराची, असं नाही बाबा मी कसं सांगणार, मग माझी फिगर काय तिच्यापेक्षा कमी आहे का? मी पण तर Malaika Arora zero point two आहे. मग अजून अजून मी अजून प्रयत्न करते. बघितलं नाही का त्या दिवशी आरशामध्ये मी स्वतःला दाखवत होती तुम्हाला, आणि मग स्वतःच म्हणाली की थोडं जाड झाल्यासारखं वाटतंय. अगं जाड जाड म्हणजे आता काय, आता कपाट कपाट पण लाजेल तुला बघून, इतकं तर आता काय नाही राहिलं, ते मुठभर मांस थोडं तरी राहू दे, नाही तर काय ते सगळं वरचं लॉलीपॉपचं लॉली काढून फक्त राहिलेला पॉप वाटतोय तो अक्षरशः. फक्त नुसतं आता ते हाडकू राहिलंय ते असं ठोकणार आता, त्याच्याने वाजवणार, वाजवणार म्हणजे <laughs> डिशमध्ये वाजवणार म्हणते मी. Ton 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 टण वाजलं मटण शिजलं, टन टण वाजलं मटण शिजलं, तसं हिचं हिचं तर नुसतंच टन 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 वाजणार, मांस नसलेला मटण. हिला वाटतं भक्त लगेच कमेंट करतील की नाही गं ताई तुझी फिगर म्हणजे एक नंबर आहे, कुठे अजिबात जाड नाही झाली, जरा पण नाही, टस्सेमस आणि एकदम बरोबर आहे, तू एकदम परफेक्ट आहे आणि गॉर्जियस आणि तू एकदम सॉलिड आहे, आणि मग ते जगाला ताप काका पैसे बिसे पाठवतील, असं काहीतरी हिला वाटत होतं वाटतं. पण काही कोणी काही लिहिलं नाही की काय नाही, तर स्वतःच आपलं भक्तांना असं पिन मारते, असं बोलून स्वतःलाच, स्वतःमध्ये म्हणजे आपण असं मुद्दाम म्हणायचं की बघा मी थोडीशी जाड झाल्यासारखी वाटते ना, असं पिल्लू सोडायचा. मग भक्त तिथून बोलणार की अरे नाही कुठे काहीतरीच काय, तू तर परफेक्ट आहे, तू तर एकदम हॉट आहे, तू तर असं आहे आणि तू तर तसं आहे. वाट बघ कडकी. आणि ही एकही व्हिडिओ विदाऊट प्रमोशन करतच नाही. आणि त्या दिवशी हिला कमेंट पण होती की तुला काही प्रमोशन दाखवायचं नसेल तर तू व्हिडिओ करतच नाही, प्रमोशनशिवाय तुझा एकही व्हिडिओ नसतो. तर म्हणे की मी ना असं आता मी काही बोलणार नाही आहे, मी असं काही दाखवणार नाही आहे, मी जनरलच तरी मी सांगते, तरी माझ्या केसाचं तरी आता असं झालं आहे, मी ट्रीटमेंट काही घेणार नाही आहे तरी, आणि मी नंतर तरी आता एक वर्ष असंच ठेवून बघणार आहे तरी, बघूया काय होतं आहे तरी, असं सगळं बोलली आणि आली. तेच म्हणते मी, काय सांगणार नाही सांगणार नाही आणि काय प्रमोशनचं बोलणार नाही, मी जनरलच बोलते म्हणता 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 असं फिरवत फिरवत बनवला भक्तांना तत्या.
आली आपल्या सिरमवर. तरी मी हे सिरम वापरते आहे, तरी हे केसांना लावून ह्याच्यामध्ये हे आहे ते आहे आणि मग आपलं केमिस्ट्री अंडर ग्रॅज्युएटचं नॉलेज, केमिस्ट्री फेल, चौथी फेलचं नॉलेज झाडायचं. त्याच्यामध्ये काय काय असतील नसतील ते केमी केमिकल्स वाचून दाखवायचे आहे आपल्या स्पेशल ॲक्सेंटमध्ये. माहिती आहे ना तुम्हाला, एकदम ॲक्सेंट आहे. हां, ते काय तुम्ही बोलू नका, बोली भाषा आहे, इंग्लिश पण बोली भाषा आहे तिथली. हां, कुठली? चंदीगडची. काय म्हणते तुम्ही, चंदीगड, चंदीगडच्या भाषेमध्ये एकदम बोलून दाखवायचं. ते तर भ भिकार भक्तांना पण वाचता येत नसेल म्हणून तिला सांगावं लागत असेल. नाही तर मी विचार करत होती की ते काय ते काय लिहिलेलं आहे ते कोणी पण वाचू शकतं ना, ते आम्ही पण वाचू, ते कशाला वाचून दाखवते आणि स्वतःचं नॉलेज झाडते. पण ते भक्त वेगळे आहेत ना, त्यांना सांगावं लागतं बाबा. आणि ही जे बोलते तसंच ते पण वाचतात, एकदम तसंच्या तसं त्यांच्या त्या भाषेमध्ये त्यांना समजावं लागतं. आणि ती भाषा फक्त हिला येते म्हणून ती त्याच्यावरचे इन्ग्रेडियंट्स वाचून दाखवते. समजलं का तुम्हाला? नाही ते काही उगाचच काय पण बोलू नका तिला, फक्त भिकार भक्तांसाठी करते ती. आता तिला काय तेवढी कामं असतात, एवढं साम्राज्य सांभाळायचं काय मजेची गोष्ट वाटते तुम्हाला? हां, काम असतं तिला. तिला त्या दिवशी कमेंट आलेली की तुम्ही काय नुसतं बरं आहे तुझं काय ना काहीतरी दाखवत बसायचं आणि प्रमोशन, काय कामधाम नाही तुला. तर म्हणते की याच्यासाठी पण काम करावं लागतं, हे काय सोपं नाही, असंच येत नाही मला, मी काम करते तेव्हा मला प्रमोशन मिळतं. हो गं, हो हो गं, हो, खरंच किती काम करते, किती ना प्रमोशनचंच काम करते. मग त्यात ती काय वेगळं बोलते, ती ताई बरोबरच बोलते ना. ती काय म्हणते की तू प्रमोशनचंच काम करते, दुसरं काय कामधंदा नाही आहे तुला, फक्त वेगळ्या भाषेत बोलली. पण काय तू काय परत शेवटी फिरून स्वतः पण तेच बोलते. मग काय कशाला ना प्रत्येक गोष्टीला वाद घालायचा, प्रत्येक गोष्टीला उलट बोलायचं, प्रत्येक गोष्टीला समोरच्याला खोडून काढायचं, बास एवढंच येतं तिला. नंतर सुमडीत व्हिडिओ डिलीट करते शाणी. चल फुट. आणि मला तर वाटतं हिच्या त्या अमावास्येच्या चंद्राच्या सी कलेक्शनमधल्या अर्ध्या साड्या तर परतच येतात आणि ही वाटच बघत असते की कधी बाबा ती रिटर्न पॉलिसी हिने त्याच्यासाठी ठेवली आहे वाटतं, की हिला माहिती आहे गॅरंटी की त्या साड्या परतच येतील आणि मग त्या आपल्याला मिळतील, म्हणजे तिला मिळतील, आपल्याला कसलं मिळते आम्हाला नको बेशी, तर ही हिला मिळतील. हिने त्याचंच कलेक्शन करून ठेवलं आहे. आणि शेवटी ते सत्य बाहेर निघालं जेव्हा ते कपाटात दाखवलं आणि चच्चू म्हणाला की हे कसलं बाबा, हे कुठून गोळा केलं आहे, तर म्हणे की हे अमावस्येच्या चंद्राचं कलेक्शन आहे. आणि नंतर बोलते नाही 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 हे मावसाडचं कलेक्शन आहे, मावसाडचं कलेक्शन नाही. परत पहिले बोललेली ना तेच बरोबर होतं, जे माणूस पहिल्यांदा बोलतो ना तेच करेक्ट असतं, त्याच्यामुळे ते तिथलंच कलेक्शन आहे, ते रिटर्न आलेल्या साड्यात. हां, ते मग ही एकदा दोनदा घालते आणि मग त्या देते, कुठे माहिती आहे ना तिकडे खानदानी भिकारी आहेत ना त्यांना पाठवून देते. तर तसं आहे हिचं, तर ते तेच जमा केलं आहे हिने.
आणि त्याच्यामध्ये पण तोरा मिरवते, माझ्याकडे एवढंच आहे. तेव्हा पण हिची अशीच अपेक्षा होती की काय तुझ्याकडे एवढंच आहे, एवढं तुझ्याकडे कलेक्शन आहे, एवढं आहे, वा लोकांना हिचा हेवा वाटावा असं वगैरे हिला वाटतं. शी यार, म्हणजे काय या लोकांना काय वाटतं, कधी न मिळालेले असं असतं ना, ह्या लोकांनाच अशा काहीतरी भलत्याच अपेक्षा असतात. आणि त्या दिवशी काय रिक्षातनं येताना हातातलं ती काय मध्येच घड्याळ दाखवत होती. नंतर मला त्याचं लिंक लागली. मी म्हटलं ही अशी काय येड्यासारखी उगाचच काहीतरी रिक्षात बसली आणि असं हातात घड्याळ दाखवते, स्वतःचं घड्याळ का दाखवते. नंतर मला कळलं तिला असं सांगायचं होतं की मी घड्याळ आणायला गेलेली, ते गिफ्ट अकरा अकरा वर्षाचा जो भयानक वास, भयानक वास काय म्हणतात त्याला, सहवास, हां तो सहवास होता ना, त्या प्रित्यर्थ ते अकरा वर्ष दाखवण्यासाठी, टाईम दाखवण्यासाठी घड्याळ आणायला गेलेली, ते ती आपल्याला इनडायरेक्टली दाखवत होती. तेव्हा तिने आपल्याला सांगितलं नाही, पण नंतर त्याचा उलगडा झाला ना जेव्हा ॲनिव्हर्सरी होती तेव्हा. आणि त्या ॲनिव्हर्सरी केकवर एक्स कशाला लिहिलं आहे म्हणे, एक्स, त्याला पण कळलं होतं ते केकवाल्याला की या माणसाची बायको एकदम खतरनाक दिसते, याचं तोंड बघूनच खतरा खतरा काढून दिला होता तिने. अकरा वर्ष या खतऱ्याबरोबर राहिल्याबद्दल खतरा, आणि अजून पण तुम्ही खतरो के खिलाडी आहात असं त्याला सांगायचं होतं, म्हणून तो एक्स काढला होता. एक्स लिहितो ना आपण, खतऱ्याचं साईन असतं ते. <laughs> कसं ना हिच्या आयुष्यात त्यांना बरोबर असे काही काही कोइन्सिडेन्सेस होतात, बरोबर असं जुळून येतं. आणि मग ही विचारते की हे असं काय आहे, आणि त्याला डिकोड करायला मी आहे, मला बरोबर कळतं की ते तसं काय आहे. मग मी सांगते तिला की काय कसं का ते एक्स असेल, का हे असं असेल, तर तेच आहे, ते तुला सिग्नल देते युनिवर्स, युनिवर्स तुला सिग्नल पाठवते. एवढं तू बोलते यार, एवढ्या गोष्टी करते कर्मा फर्माच्या, आणि तुला हे युनिवर्सचे सिग्नल नाही कळत मावसळ, काय यार तुशी. आणि ते काय पुस्तकातलं म्हणजे काय कंटेंट काय नाही वाढवायचे व्हिडिओची लेंथ म्हणून काही पुस्तक बिस्तक वाचून ते काय धडधड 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 काय समजलं का तुला तरी, समजलं का काय वाचते ते? नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं. आणि काय तर म्हणे माझ्या मुलाला सवय लावली आहे मी, असं दाखवते किती बाई मी शिस्त लावते आणि किती त्याला शिकवते आणि किती त्याला सगळं गोष्टीतलं नॉलेज आणि वाचनाची आवड आणि काय कौशल्याचा लक्ष्मण, आणि लगेच कवर करते. नाही नाही कौशल्याचा लक्ष्मण नाही, कौशल्याचा, अगं बाई तुझं एवढं वाचन, एवढी म्हणे मी गाणी आणि हे ते लावते, तर तुला एवढं पण नाही माहिती. कौशल्येचा राम बाई कौशल्येचा राम, कबीराचे विणतो शेले, कौशल्येचा राम बाई कौशल्येचा राम. एवढं पण नाही कधी ऐकलं आयुष्यात.
हां, मोठी वाचनाच्या गोष्टी सांगते आणि मी हे म्युझिक लावते आणि मी भक्तिगीतं ऐकते आणि मी हनुमान चालिसा लावते आणि मी हे लावते आणि ते लावते. मोठी भक्तीण, एवढं बेसिक नॉलेज नाही आहे. पोराला काय शिकवणार तू? त्याच्या नावावर काही खपवत असते. कोणाला दाखवते ग हुशारी? बोलताना तरी जरा ते एडिट तरी करायचं. काय बोलते काय करते देवा, सगळं लक्ष त्या आकाशात हिचं नुसतं. म्हणून ते आता बरोबर ते चच्चूला ना, चच्चू आपले पॉडकास्ट ऐकत असतो, चच्चूला बरोबर माहिती आहे, म्हणून चच्चूने ती बरोबर दिवार ती खिडकीच बुजवून टाकली. काय ना रहेगा आकाश ना रहेगा दिवार, काय नाही बघायचं तिकडून आकाश विकाश. त्याच्या बदला मी तुला लावून देतो इकडे हा लाईट तारे टिमटिमाते ते बघ, आकाशात बघण्याची गरज नाही. आकाश तुझ्यावरती टॉर्च मारत होता त्या खिडकीत ना, खिडकीच बांध बांध केली चच्चूने. म्हणून मग चच्चूने मग तिला भरपाई म्हणून ते लावून दिलं. L D L D mirror L D. अरे कोणाकोणाला म्हणजे ना बोलता पण येत नाही. ते फेवराईट खाली खाली खेळतोय माझा इवलूसा भैरव आणि त्याचा फेवराईट गेम आहे, फेवराईट गेम क्रिकेट. वाचन करते का काय, त्या वाचनाचा काय हेच दिसत नाही हिच्यावरती, उजेडच पडलेला दिसतोय. शब्दकोशात काय वाढ नाही आहे ते पण. म्हणजे असं म्हणतात ना की आपण जे काही वाचतोय बोलतोय ते आपण चूक की बरोबर ते सांगणारं पण कोणतरी पाहिजे. आता जर चुकीचंच बोलत गेलो बोलत गेलो तर मग ती ती सवयच पडून जाते. तसंच आणि हिचा दुसरा एक हेकेखोर स्वभाव, कोणी काही चांगलं सांगायला गेलं, कोणी काही इम्प्रूव्हमेंट करायला गेलं की त्यालाच उलटे चार शब्द सुनवायचे आणि नंतर मग तेवढा पार्ट क्रॉप करायचा, डिलीट करायचा, नाही तर गुपचूप प्रायव्हेट करून टाकायचा, पण मान्य नाही करायचं. आणि सुधारणा तर त्याहूनही नाही, कारण ही कोण आहे, कितगुबाई मी हुशार, कितगुबाई मी हुशार, फेवराईट. आणि काय ते व्हिडिओ म्हणजे ना, असे व्हिडिओ टाकण्यापेक्षा, आणि असे व्हिडिओज पण तुकार भक्त बघत असतात, भिकार भक्त, म्हणजे त्यांना काही त्यांची लेवलच नाही आहे. मला तर असं वाटायला लागलं आहे. काय तर कधी अंधारातच व्हिडिओ असतो, कधी तर रस्ता तर रस्ताच दाखवत बसते, कधी पाय तर पायच दाखवत बसते, वाळक्या काट्या तेच दाखवत बसते, ते पण बघत बसतात आपले. काहीतरी कुठेतरी काहीतरी दिसेल बाबा, पायाच्या थोडा वर कॅमेरा केला तर, <laughs> अरे म्हणजे वर कॅमेरा गेला तर काय अजून दिसेल ना चेहरा वगैरे. पायाच्या वर चेहरा पण असतो मंडळी, सगळ्यात वरचा अवयव आपला चेहराच असतो, केस असतात, केस म्हणजे डोक्यावरचे केस. काय तुम्ही तुम्ही काय विचार करताय हा चावट, असं नाही हो. तर असं म्हणजे भक्त वाट बघत असतात की काय काय काहीतरी दिसेल दिसेल, पण काय हो घोर निराश. आणि त्या दुसऱ्या केसांबद्दल तर काय विचारूच नका बाबा, आणि काय बोलू तर त्याहूनही नका. थयथयाट त्या दिवशी माहिती आहे ना चिडली होती, विचारलेलं कोणीतरी, त्याचा तो प्रश्न वो राज उसके साथी चला गया.
कुठलं क्रीम वापरते की करते की नाही करते, कसं करते ते काय तिने सांगितलंच नाही. आणि उगाचच म्हणजे राग आला तिला, तर त्याच्याबद्दल तर काय नाही, मी डोक्याच्या केसांबद्दल बोलते, नाही तर उगाच आपली यायची इकडे बेळातनं बाहेर. बिल्ल्यांची मावसाड निघाली ट्याव ट्याव, उंदीर मामा डुलाया लागला ट्याव ट्याव. बिल्ल्यांची मावसाड निघाली, उंदीर मामा डुलाया लागला. बिल्ल्यांची मावसाड निघाली, उंदीर मामा डुलाया लागला. त्या दिवशी तर लाईटच गेली त्या अंधारातच, कारण व्हिडिओची लेंथ वाढली पाहिजे ना. मग अंधार तर अंधार, भक्तांना ते पचक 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 अंधारातला आवाज आला तरी चालेल, ते पण ऐकत बसतात. पचाक पचाक तोंडाचा आवाज म्हणते मी, अंधारातला आवाज म्हणजे अंधार. त्या दिवशी लाईट गेलेले, जेवत होते ते लोक, तर हिच्या तोंडाचा आवाज येत होता. बाबा कसं झालंय, छान झालंय, अजून देऊ? ते ऐकत होते, ते पचक पचक म्हणते. तुम्हाला काय वाटलं, नुसतं अंधारात अंधारात वाटले. अंधेरी रात में दिया तेरे हात में पनीर का भाजी बोलते मी, पनीर का भाजीचं डावल दिला तिने हातामध्ये चच्चूच्या. हे मी नाही बोलली आहे, ती स्वतः बोलली आहे, तिथे स्वतः तिने ते वा बोलली आहे ती अंधेरी रात में. ह्याचं आणि ह्याच्या आत्यांचं काय होतंय, फाटतं जुळतंय, फाटतं शिवतात, शिवतात फाटतं, काय चाललंय काय माहिती. हिच्यासाठी म्हणे एकदम डेट वगैरे फिक्स केली, तर हिचं तर जाणं म्हणजे भाऊ तर करणारच नव्हता, ही तर उ-, उत्सव मूर्ती होती, मग हिला जावं लागलं धावत पळत. आणि काय म्हणजे आजकाल आम्ही फ्लाईटने पटकन येतो पटकन जातो, तर त्याच्यामुळे काहीच, अ, प्रश्नच नाही, त्याचा काही टेन्शनच नाही. तर त्याच्यामुळे मग ही गेली तिकडे. आणि मग कधी नव्हे ते लोकं ही इतके वेळेला जाते तिथे, पडीक असते, कोणी याला विचारत नाही. पण या वेळेला सगळेजण आलीस आलीस कधी आलीस कधी आलीस ते पण म्हणत असतील. तुला म्हटलंय ना ये गलिया ये चौबारा या आना ना दोबारा, तरी पण येते परत परत. ते पण तुला तेच मी बोलते बघ, universe universe is sending you signals. समजत नाही हिला, नको ते काहीतरी समजत असते. आणि काय ते अवतार त्या भावाचं आणि त्या बायकोचं, आणि काय ते गावच्या लोकांना पण आजकाल बाबा काय झालंय काय कळेनासंच झालंय मला. म्हणजे मॉडर्नायझेशनच्या नावाखाली स्वतःचं माकड करून घेतात. आता बोलू नये पण तुम्ही कंटेंट बनलात तिचे, तर कंटेंटवर तर मी बोलणारच. कोण घोडनवरी केली आहे आणि काय ते अवतार आणि काय कपडे काय, म्हणजे काय कळतच नव्हतं मला की साखरपुडा आहे की आता I do I do बोलून you may kiss the bride आता होणारच आहे, तसंच कायसा प्रकार वाटत होता. फक्त ओठावर किस करायच्या जागी दुसऱ्या म्हणजे हात बीत किस करणं, चुम्मा चाटी चाललेली होती. हे कधीपासनं असल्या गोष्टी आणि या परंपरा व्हायला लागल्या? काय चाललंय रे देवा, कुठे नेऊन ठेवलास महाराष्ट्र माझा. देवाला नाही बोलत रे, मग देव पण आता वैतागेल, देव पण म्हणेल अरे मी काय केलं यार, सारखं सारखं मला काय बोलत असते.
नाही नाही देवा, तू you are right, you are always right. तुम्ही जे करता ते चांगलंच करता. हिला असंच लांब ठेव देवा, बरोबर. इसको उठाली आहे ना, ऐसे उठाले यूट्यूब से. की तर तो हातापायाचा अंधाराचा एपिसोड आपला आधीच झालाय, काय पण दाखवत असते, तर आता परत त्याच्यावर बोलत नाही. केकचं पण कव्हर झालंय. हां, ते केकवरून अजून एक पॉईंट राहिला होता, ते सांगते की काय ते असं चोच म्हणले, बस बस बस, मी थोडंसंच मला बस बस फिगर, बापरे, हाडाचे काडा आणि चाबूचं तुणतुणं, आणि तुणतुणाचा नगाडा नको बाई व्हायला, थोडूसा इंचभर इकडे तिकडे झाला मग हां मग साडी फिट नाही यायची. साडीचं पण फिटिंग असतो, स्मॉल साईज लागते तिला साडीची म्हणते मी. काय <laughs> मंडळी ना तुम्ही आज जरा जास्तच अति होते आता. चला मग मी इथेच थांबवते पॉडकास्ट आणि भेटूया आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. आणि जाता जाता उखाणा, मासाडचं पॉडकास्ट आहे म्हटल्यावर उखाणाशिवाय तर बंद होणारच नाही. तर अर्ज की आहे राधा ट्वेंटी फोर यांनी, मी जॉईन केली अखिल भारतीय तेलाने आंघोळ संघटना, मी जॉईन केली अखिल भारतीय तेलाने आंघोळ संघटना, चच्चूचं नाव घेते. ए Gossipgirl, जरा गप्प बस ना. वा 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 वा. So that's it for the today's podcast. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसाला.